आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी राज्यात अनेक डाव प्रतिडाव सुरू झाले आहेत. राजकीय उलथापालथींनी व चर्चा अफवांनी राजकारण तापले आहे. दोन्ही ठाकरेंची युती, शरद पवार गटाच्या नव्या प्रदेशाध्यक्ष पदाची निवड, जयंत पाटलांचा भाजप प्रवेश या बातम्यांचा मीडियात भडीमार सुरू आहे. नगर जिल्ह्यातही रोज काही ना काही चर्चा सुरू आहेत. माजी आमदार राहुल जगतापांचा अजित पवार गटात प्रवेश, माजी आमदार भानुदास मुरकुटे यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश या घडामोडीनंतर माजी आमदार प्राजक्त तनपुरे व पाथर्डीचे शरद पवार गटाचे नेते प्रताप ढाकणे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. गेल्या आठवड्यापासून शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे वातावरण अचानक बदललेले असून विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना भाजपकडूनच कोंडीत पकडण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांना भाजपमध्ये घेण्याचे डाव स्थानिक भाजपकडून सुरू असल्याचे सांगितले जात आहे. खरं तर हे स्थानिक भाजपकडून होतंय की थेट राज्य पातळीवरील भाजपकडून होतंय हाच खरा तर प्रश्न आहे. पाथर्डीत नेमकं काय चाललंय, आमदार राजळेंचा गेम नेमकं कोण करतंय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. ज्येष्ठ नेते स्वर्गीय बबनराव ढाकणे यांचे सुपुत्र ॲडव्होकेट प्रताप ढाकणे हे वडिलांसारखेच आक्रमक व अभ्यासू राजकारणी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या राजकारणाचा श्री गणेशा खरं तर भाजपमधूनच झाला. ते सुरुवातीला काही काळ भाजपचे जिल्हाध्यक्षही होते, परंतु देशात भाजपची लाट असतानाच त्यांचा निर्णय चुकला आणि त्यांनी भाजप सोडत थेट शरद पवारांचा हात हातात घेतला. अकरा वर्षांपूर्वी ढाकणे यांनी भाजप सोडली व शरद पवार गटाकडून भाजप विरोधात दोन विधानसभा निवडणुका लढविल्या. या दोन्ही निवडणुकीत दगाफटका झाला व त्यांना पराभव स्वीकारावा लागला. भाजपच्या आमदार मोनिका राजळे यांनी विजयाची हॅट्रिक केली, परंतु आमदार राजळे यांचे बारा वर्षाच्या कार्यकाळात स्थानिक भाजपची दोन शकले गेली. परंतु आमदार राजळे यांच्या बारा वर्षांच्या कार्यकाळात स्थानिक भाजपची दोन शकले झाली. भाजपचे सरचिटणीस अरुण मुंडे व गोकुळ दौंड यांनी आमदार राजळेंना दर निवडणुकीत कडाडून विरोध केला, तरीही आमदार राजळेंनी विजय दृष्टीपथात आणला. या मोनिका राजळेंच्या हॅट्रिक मागे त्यांनी केलेली विकास कामे कारणीभूत असल्याचे सांगितले गेले. तरीही विखेंची यंत्रणा व मामे सासरे बाळासाहेब थोरातांची यंत्रणा आमदार राजळेंच्या विजयासाठी झटल्याच्या चर्चा प्रत्येक वेळी झाल्या. शेवगाव पाथर्डीतील स्थानिक भाजप पदाधिकारी व आमदार राजळे यांच्यातील दरी दिवसेंदिवस कमी होण्याऐवजी वाढताना दिसत आहे. आमदार राजळेंना शह देण्यासाठी स्थानिक भाजपचे पदाधिकारी एकही संधी सोडत नसल्याची अनेक उदाहरणे दिसतील. काही दिवसांपूर्वी भाजपचे सरचिटणीस अरुण मुंडे यांनी देवाभाऊ कुस्ती स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेच्या बक्षीस समारंभासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना निमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे बक्षीस वितरणाला प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, सभापती प्राध्यापक राम शिंदे व स्वतः पालकमंत्री राधाकृष्ण विखे स्टेजवर उपस्थित होते. परंतु कार्यक्रम पत्रिकेत व कार्यक्रमाच्या स्टेजवर मात्र मतदारसंघाच्या विद्यमान आमदार मोनिका राजळे मात्र गैरहजर होत्या.
आमदार राजळेंना मुंडे गटाने मुद्दाम टाळले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे पाथर्डीचे नेते प्रताप ढाकणे यांना देखील निमंत्रित करण्यात आले होते. एकीकडे भाजप पदाधिकाऱ्याच्या या कार्यक्रमाला भाजपचे नेते मंडळी उपस्थित होते, मात्र स्थानिक आमदार मोनिका राजळे मात्र गैरहजर होत्या. गेल्या दोन विधानसभेला आमदार राजळे यांच्या उमेदवारीला अरुण मुंडे यांनी आव्हान दिले होते. राजळे मुंडे यांच्यामधील मतभेद या कुस्ती स्पर्धेच्या कार्यक्रमात पुन्हा एकदा अधोरेखित झाले. पक्षविरोधी तसेच पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात भूमिका घेतल्याने बावनकुळे यांनी या कार्यक्रमाला येऊ नये अशी विनंती काही राजळे समर्थकांनी बावनकुळे यांच्याकडे केली होती. परंतु तरीही विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री राधाकृष्ण विखे यांच्यासह काही महायुतीच्या आमदारांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यात भरीस भर म्हणजे राजळे विरोधक असलेल्या प्रताप ढाकणे यांना आमंत्रित करून त्यांना थेट बावनकुळे विखेंच्या मांडीला मांडी लावून बसण्याची संधी पाथर्डीच्या भाजप पदाधिकाऱ्यांनी दिली. या प्रकारामुळे राजळे समर्थक नाराज झाले. याच प्रकारानंतर प्रताप ढाकणे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा पुन्हा वाढल्या. बावनकुळे व ढाकणे हे एकाच मंचावर दिसल्याने ढाकणे हे भाजपकडे वाटचाल करत असल्याच्या चर्चा रंगल्या. ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी मुंबई व दिल्लीत जाऊन काही दिवसांपूर्वी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केल्याचीही बातमी आहे. शिवाय ढाकणे यांच्या भाजप प्रवेशासाठी एका गडाच्या महंतांनीही थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शब्द घेतल्याचीही चर्चा आहे. ढाकणे यांच्याकडून भाजपचे दार वाजविण्याचे सर्व प्रयत्न झाले आहेत. या महिन्याच्या अखेरीस ढाकणे यांच्या केदारेश्वर साखर कारखान्यावर एक मोठा कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमात ढाकणे हे भाजपमध्ये प्रवेश करतील असे सांगितले जात आहे. याच कार्यक्रमात राज्यातील भाजपचे अनेक पदाधिकारीही उपस्थित राहतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. राजळेंना पक्षांतर्गत विरोध, त्यामुळे ढाकणेंच्या भाजप प्रवेशाचे प्रयत्न ही झाली एक बाजू. मात्र ढाकणेंना भाजपमध्ये घेण्यासाठी स्वतः फडणवीस व भाजपचे वरिष्ठ नेतेच प्रयत्न करत आहेत का, ही शंकाही या निमित्ताने पुढे येत आहे. आमदार राजळे या भाजपच्या आमदार असल्या तरी त्यांचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्याशी जवळचे नातेसंबंध आहेत. आमदार राजळे यांचे पती स्वर्गीय राजीव राजळे हे बाळासाहेब थोरातांचे भाचे होते. थोरात व त्यांचे दुसरे भाचे आमदार सत्यजित तांबे यांना भाजपमध्ये घेण्यासाठीही सध्या प्रयत्न सुरू आहेत. परंतु दरवेळी थोरात व तांबे यांचा भाजप प्रवेश रखडतो आहे. थोरात नाही तर किमान आमदार सत्यजित तांबे हे तरी भाजपमध्ये यावेत असे भाजपच्या राज्य पातळीवरून प्रयत्न सुरू आहेत. परंतु आमदार तांबे यांना मामा थोरातांच्या सिग्नलशिवाय भाजप प्रवेश करता येत नाही. त्यामुळे थोरातांवर दबाव टाकण्यासाठीच त्यांच्या नातलगांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न भाजप करत तर नाही ना, हा प्रश्न आहे. राजळे या भाजपच्या आमदार असल्या तरी त्यांना थोरात तांबे यांच्याकडून प्रत्येक निवडणुकीत सॉफ्ट कॉर्नर मिळालेला आहे. काहींच्या मते तर थोरात तांबे यांच्या यंत्रणेनेही आमदार राजळे यांचा पडद्यामागून प्रचार केला होता. आता या फक्त चर्चा असल्या तरी नाक दाबून तोंड उघडण्याचा प्रयत्न भाजप करतोय का, अशा शंकाही घेतल्या जाऊ लागल्या आहेत. मित्रांनो, भाजप खरंच ढाकणेंना भाजपात घेईल का?
भाजपला खरंच थोरातांच्या नात्यागोत्यांची कोंडी करायची आहे का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.